शुभ सकाळ. आता वाजलेत आठ. तर कशात तुम्ही? मी आहे तुमचा Mahesh, MI agri YouTube channel तुमचं आधी स्वागत करताय. मी आता ब्लॉग बनवणार आहे, बाहेर मुंबईला जाणार आहे, तर तुम्हाला मी तिकडे गेल्यावरती व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. चला बाय. मित्रांनो बघू शकता आता काय मी मला काय काम आहे बघा. आणि मी आता घेऊन चाललो आहे रेशन, गहू तांदूळ, कारण आता अशी कामं करायला लागतात काय काय, कारण आपल्याला रेशन कार्ड, रेशन तांदूळ वरचे घ्यायचेच पाहिजे आपल्याला, नाहीतर मग गव्हर्नमेंट देणार नाही डुप्लिकेट. तर मी बेलापूरवरून चेंबूरला येतो, मी रेशन घ्यायला येतो मी हमेशा, कारण आपल्याला आपले हक्काचे जे तांदूळ आणि गहू असतात ते सोडू नका कोणी पण, आणि ते घ्या. चला मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ नंतर मी दाखवलं. बाय.
ए दीदी, आपण पण चल ना नाचूया.
नाच ना, नाच नाच तू. नाच ना, मी येते ना, तू चल नाच चल.
नाही, चल चल, तू पहिले चल.
अरे नाच ना, लोकांना की मी येते. हा, ह्याला काय? हा.
आता मला जायचं आहे ग्रँड रोडला आणि माझा ड्रोन खराब झालेला आहे आणि आणि लॅपटॉप पण खराब झालेला आहे, तर मला ते ग्रँड रोडला जायचं आहे. तर तुम्हाला ग्रँड रोडचे पण तिकडचे शूट दाखवतो. चला बाय. तर किती आता कुर्ल्याला उतरलो आहे, एवढी गर्दी आहे, मला तीन लाईन चेंज करायची आहे. अजून कुर्ला उतरले, अजून दादर, दादरवर नंतर वेस्टर्न, तर काय गर्दी. मी आता ट्रेनमधनं उतरलेलो आहे, तर मला वेळ झाला, आता वाजले पावणे एक झाला आहे, तर उशीर झाला आहे मला लय. चला बघूया पुढे. बघू शकता तुम्ही गरमीचं आहे ना, लिंबू पाणी पिया आणि शरीराला चांगलं आहे, कारण का ऊन एवढं आहे ना की चक्कर येऊ शकते. कारण का तुम्ही आहे ना ऊन असलं की जास्त ना तुम्ही लिंबू पाणी पिया, तुम्हाला शरीराला चांगलं असेल. आणि कंटिन्यू पित जावा तुम्ही लिंबू पाणी, कारण ऊन एवढं कडक ना कधी ना पडू शकतो माणसाला, भरोसा नाही. चला भेटूया आपण, अजून येतो आम्ही.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
एवढी गर्दी आहे.
एवढी गर्दी आहे, एक वाजला तरी गर्दी आहे. मी बोललो दुपारची गाडी खाली असेल मला वाटलं. बघा किती गर्दी आहे. मला पण ॲक्च्युली उशीर झाला आहे, त्याच्यामुळं मला गर्दीत बघा मी गर्दीतच अडकलेलो आहे.
हा मॅडम, ते आले आहेत प्रवीण शेट्टी.
बघू शकता इकडे
हां, पोस्ट ऑफिसच्या.
एवढं ऊन आहे ना. बघा मी मला मी टोपी पण नाही घातली, ॲक्च्युली विसरलो मी टोपी आणायला. एवढं ऊन आहे ना बघा, किती कडक ऊन लागतो एकदम, माणूस चक्कर येऊन पडायची भीती असते. तर बघा चला आपण जाऊया, आपली एक ट्रेन गेली आपली, चला बघूया आपण. मित्रांनो मी दादर चेंज केलं आहे वेस्टर्न लाईनला. आता वेस्टर्न लाईनची आपल्याला चर्चगेट गाडी पकडायची. आपली गाडी आली आहे, गाड्या पंधरा पंधरा मिनटाला गाड्या आहेत. तर बघू शकता मित्रांनो, बघू शकता आपली चर्चगेट गाडी आलेली आहे. ॲक्च्युली प्लॅटफॉर्म पाठी आहे, मी यायला पुढं उभा राहिलेलो, पण चला आपली गाडी आली, आपण बसूया आपण गाडीमध्ये. चला बघूया. तर मित्रांनो आपण गाडीमध्ये बसतो आता, कारण काय मी पुढे मला वाटलं आता मी पुढे आलो तर आता पाठी आहे, तर आपण उभंच राहूया जरा. चला भेटूया पुढच्या पुढे. चला बघू शकता ते प्रभादेवी आहे. तर मित्रांनो बघू शकता वाजले बघायचं टायमिंग दीड वाजायला आला आहे. आता मी ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि निघालो मी आता. आता बघूया, आता ट्रेन चालू आहे आणि आता जरा थंड वाटते, गरमी पण भरपूर आहे. तर आता आपण पोहोचल्यावरती अजून तिथे पुढे जरा दाखवू आपण, आपला मित्रच आहे तो पण. तर चला तिथे लेमन रोडला भरपूर काय काय इलेक्ट्रॉनिकचे रिपेरिंग होतात, तर बघूया आपण इकडे गेल्यावर. चला. तर मित्रांनो आपला पुढचा स्टेशन येतोच आहे, आता आपण उतरणार आहे ग्रँड रोडला. चला उतरल्यावरती बघूया काय कसं काय ते. भूक तर लागलेली आहे एवढी जोरात, पण काय करणार, सकाळी खाऊन आलो, चहा बिस्किट खाऊन आलो आहे. तर आपला स्टेशन आलेलं आहे ग्रँड रोड. तर मित्रांनो आपण स्टेशनला उतरलो आहे ग्रँड रोडला. आता आपल्याला जायचं आहे पुढच्याच गेटला आणि त्या साईडला जायचं आहे आपल्याला. आणि तिकडे पूर्ण मार्केट आहे आणि ते म्हणजे ॲक्च्युली ग्रँड रोड म्हणजे तोच लेमनटेन रोड त्याला बोलतात. आणि इलेक्ट्रॉनिक सगळं रिपेरिंग सगळं होतं आहे. कुणाला इच्छुक असेल ना, कोणाचे लॅपटॉप या काय खराब झालं असेल ना, तर तुम्ही तिकडे जा लेमनटेन रोडला, तिकडे चांगले बनवतात आणि तिकडे लॅपटॉप पण चांगले भेटतात. तर चला दाखवतो पुढे तुम्हाला गेल्यावरती. तर मित्रांनो आहे ना, शिडी चढायला पण आता मला दम लागतो आता, कारण पहिल्यासारखं आम्हाला म्हणजे एकदम स्ट्रॉंग नाही आता, थोडं जरा दमाला होतंय शिड्या चढून उतरायच्या. तर आता पोचतोय बघा तुम्हाला किती दम लागलाय मला. चला आपण खाली उतरूया.
ते बुटं पण आणि टोप्या पण आहेत, जे काय आहे ते मोबाईलचे सगळे भेटतात इथे. तिथे सगळं काय तुम्हाला आयफोन बी पण पाहिजे तेच आहे, बॅगा बिगा आहे तिथे. इकडून स्टेशनवरती बाजूला स्टेशनलाच आहे, आपल्याला त्या साईडला जायचं आहे पलीकडे. बघू शकता इथं महालक्ष्मी इलेक्ट्रॉनिक आहे, असे म्हणजे सगळे सगळे आहेत. यूट्यूबचे पण आपल्याला सगळे भेटत आहेत, बघू शकता इथे. बघा इथे. आणि आपल्याला पहिले मेन काम करूया पहिला आधी, आणि मेन काम केल्यानंतर आपण इथे विचारूया कोणाला तरी आपला ड्रोन बनतोय काय तर विचारायला पाहिजे. एक मिनिट इथं विचारतो कोणाला तरी.
देखना उसके पास देखना,
ड्रोन
मेरा पकड़ विकड़ रखा है मैंने, हथौड़ी भी है.
आहेत बनवतात सगळेजण. इथं बघा मार्केटच आहे पूर्ण. आणि आपल्याला जे पाहिजे ते आपण बघूया आपण इकडे तिकडे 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 जाऊन. तर इथे कोणातरी विचारूया आपण, आपला मेन जो चीज आहे ते विचारूया आपण. आणि मग पुढे आपण लॅपटॉपचं पण आपल्याला विचारायचं आहे, ते पण आपण करूया. चला बाय. डी जे बीजे पण बनतात ते रिपेरिंग, आणि इथे डी जे पण भेटतात. सॉरी बघा इकडे जे पाय तसे डी जे आहेत इथे. <coughs> प्रत्येक दुकान आहेत, तसं पाय तशी दुकानं तुम्हाला इथं आहेतच. आणि लेमन रोडला तुम्ही आला ना तर तुम्हाला सगळ्या व्हरायटी भेटणार आहेत. मला जे घ्यायचं आज माझा लांब आहे, मी तोपर्यंत तुम्हाला मी ही शूट करून दाखवतो. बघा मार्केट आहे ना लय मोठं आहे इथे, एवढं मोठं आहे ना मार्केट, त्या त्या टोकापासून ते त्या टोकापासून आहे ना. तर अजून आपल्याला अजून आतमध्ये वळायचं आहे इकडे, तर तुम्हाला मी दाखवतो वळून तिकडे गेल्यावरती. छोटी छोटी दुकानं पण आहे इथे. बघा हा पण मोठं मोठंच आपण हा पण आहे गोल्ड गोल्डन का असं का ते इलेक्ट्रॉनिक आहे पण. तिकडे पण पलीकडे आहे आणि इकडे पण आहेत सगळे मार्केटमध्ये. हे इकडे एक आहे ह्या साईडला, दोन्हीकडनं मार्केट आहेत. आणि जास्त करून तुम्हाला इकडे स्पीकरच आहेत आणि डी जेचे स्पीकरच जास्त करून आहेत, कारण का आजकाल डी जे जास्त व्हॅल्यू आहे डी जेला. तर बघू शकता इकडे आपल्याला जायचं आहे पलीकडे, तर आपण पलीकडे रस्ता क्रॉस करणार आहे, आपण गाड्या बघूनच जायचं आहे. तर इकडे बघा इकडे पण आहेत आणि इथे लाईटीचे पण बघा व्हरायटी भरपूर आहे इकडे. तर आपण आता पोचतोय जे आपल्याला जो मेन गेट आहे तो कुठे गेला, हनुमान गल्ली कुठं आता आहे ती, तर तुम्हाला दाखवतो हनुमान गल्लीच्या इथं. बघा सगळे तिथं लेमन रोडला एवढं आहे ना. आणि मेन म्हणजे गिरगावचाच हे तो भाग पण बघा इथे सगळं इथे पाय तसे तुम्हाला भेटतायत. या काहीतरी इकडे तुम्ही आणि विजिट देऊन जावा. चला हे बघा आता आम्ही घुसतोय हनुमान मंदिर, म्हणजे टोपीवाला, म्हणजे पहिल्याचं
अरे कहना क्या चाहते?
बघा इकडे. आणि मंदिर पण आहे जागृत देवस्थान. हे बघा हाच तो मंदिर जागृत देवस्थान हनुमान ब बजरंगबलींचं मंदिर आहे. तर आपण पहिला बजरंगबलीचा जय श्रीराम. तुळस आपली ती तुळस जी असते ती मेन असते तुळस. तुळस तर कधी पण घरी आपल्या लावा, चांगली असते तुळस लावणं आणि पूजा करत राहावं. ह्याच्या आधी पण काम चालू होतं तेव्हा पण मी आलो होतो. तर आपल्याला इकडे कुठलं तरी आहे दुकान, आपल्याला कन्फ्यूज झालेलं आहे, तर बघूया आपलं दुकान कुठं आहे ते. तर मित्रांनो बघू शकता हेच आपलं राजेश्री आहे, हा दुकान आहे. आणि मी मागं आलो तर विसरून गेलेलो इकडे का इकडे कन्फ्यूज. आता आपण तिकडे जाऊया आणि दुकानात जाणार आहे आपल्याला रिपेअरिंगसाठी. त्यांचं एक आणि तिकडे एक रिपेअरिंगचं दुकान आहे, तर आपण तिकडे जाऊया आपण आणि आपल्याला त्यात दाखवूया आपण काय झालं. मी चार्ज विसरलो होतो ॲक्च्युली, चार्जर घरी आला, त्याला लक्षात नाही दिलं होतं. आता आपण पुढे त्यांचं दुकान आहे, दुकानामध्ये जाऊया आणि मग बघूया काय लॅपटॉपचं काय आहे त्याच्यामध्ये ते सांगतील, आपण बघूया. मी आलो तेव्हा काय नव्हतं, आता काम चालू आहे, नवीन रिपेअरिंग केली. हा दुकान आहे. निघालो आहे आता, लॅपटॉप दिलेला आहे आणि नंबर पण दिला लॅपटॉप, आणि तो बोलला मी सांगतो म्हणून काय ते लॅपटॉपचं. तर आपल्याला पुढे गल्ली कुठेतरी, त्या गल्लीत आपल्याला जाऊन आहे ना ते रिपेअरिंग करायला बघायचं आपल्याला ड्रोनचं. तिकडे या साईडला इलेक्ट्रॉनिकवाले आहेत वाटतं, चला आपण बघूया. मित्रांनो बघू शकता आपलं एक काम झालं आहे, आता आपल्याला जे काय आहे ते भेटतच नाही बघायला. चला बघूया आता काय पुढे कुठं आहे ते, कुठे भेटतंय. आता आपल्याला ड्रोनचा जर लोकेशन दिसला तर आपण करूया आपण पुढे काहीतरी. बघू शकता ही गल्ली एक आहे, आता आपण इथं भेटलं आपल्याला. बघूया ड्रोन कोण रिपेअरिंगवाला आहे, तर आपण बघू शकतो इकडे कुठं आहे ड्रोन रिपेअरिंगवाला.
चलेगा क्या?
मित्रांनो बघू शकता मी गल्ली गल्लीत घुसलो आहे आणि इथेच कुठेतरी पुढे वाटतं ड्रोन रिपेअरिंग करणारा. तर आपण बघूया इथंच वाटतं काय हा शॉप आहे वाटतं. मार्केट फिरलो आहे ड्रोनसाठी. तर आपल्याला काय बघा पाठी पण बघा, तर आपल्याला काय कुठे भेटतच नाही, तर आपल्याला जायला लागेल मस्जिदला. आता तिकडं आपण आता ग्रँड रोडवर ना आता हार्बरला नाही जायचं आपल्याला मस्जिदला, तिथे आपण मनीष मार्केटमध्ये जाऊन तिथं विचारूया. चला सिग्नल पार करूया आपण, सिग्नल नियम तोडायचे नाही पण बघू शकता इकडे. मित्रांनो मी आता बसमध्ये बसलो आहे, आता आता जायचं आपल्याला, बस भेटली मला. तर वाजले पावणे तीन झाले, तुम्ही बघू शकता इथे पावणे तीन झालेत. तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जायचं आहे आणि तिथून आपल्याला मस्जिदला जाऊन तिथून मस्जिदवर जायचं आपल्याला. आणि तिथून काम झालं, आता बसमध्ये बसलो मी, बसमध्येच आहे. तर आपलं काम झालं की तिकडून मग स्टेट डायरेक्ट गाडी पकडून डायरेक्ट सीधा बेलापूर. चला भेटूया. आजचा व्हिडिओ तुम्हाला तुम्हाला मी हे करून दाखवणार आहे. बसमध्ये या उतरलो आहे आता बसमध्ये, तर चला जाऊया चालत. तर मित्रांनो आता आपल्याला लेफ्ट साईडला जाऊन टर्न मारायचा आहे.
हा जो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तर आता आपण इथून चालत जाऊया भुयारी मार्गामधनं आणि तिथून तसंच निघूया, चालत चालत जाऊया आपण. चला, नाही तर मी असं तुम्हाला आतमध्ये नाही, बघूया आपण आतमध्ये जर असलं तर आतमध्ये पण बघूया भेटते काय, तर तिथून बघूया आपण. जर असला आपला तिथं जर भेटला ड्रोन रिपेअरिंग करणारा तर चांगली गोष्ट आहे. तर चला आता आपण घुसूया आतमध्ये भुयारी मार्गातनं जाऊया. तिथं पण खाली दुकान आहेत भरपूर. माझा एक मित्र आहे दुकानातला, त्याला विचारूया आपण तिथं ड्रोन बिन बनते काय. इकडे काही कपड्याचे मार्केट आहेत, शंभर शंभर. आणि तुम्हाला मी दाखवतो, मी ज्याला शॉपमध्ये यायचं ना तिथे शॉप आहे तो, ते जाऊन बघूया. ते मसाला बिसाला आहे बघू शकता, मस्त सीन काढले. आणि मित्रांनो इथे सगळे कपड्याचेच आहेत, जे आपल्याला पाहिजे ते पुढे भेटत नाही, तो आपण बघूया. चला बघा का, हा बघा रंगाडा, लहान पोराचे खेळणे तिथे पाय तशी मस्त आहे बघा, मस्त वाटते एकदम. तर मित्रांनो जो आपला शॉप आहे तो आपण बघूया कुठे आहे तो शॉप. तो भेटण झाला आहे, आपण उलटा आलो होतो त्या मार्गाने, त्या मार्गाने आहे. तर आता आपण बघूया, चला जाऊया. मार्केट आता भरलेलंच आहे बघा. इकडे पोरांना सुट्ट्या पडल्यात, तर आता काय खरेदी बिरेदी करतायत, जे काय काय खरेदी आहे ते खरेदी आता ते यांनी केलेले आहे. तर आता आपला मला वाटतं शॉप हा बघा हाच वाटतं, ठीक आहे. तर बघा आपला शॉप आहे पंधरा नंबर. तो मित्रांनो आता त्यांनी सांगितलं आहे, हे बघा इथे त्यांनी सांगितलं आहे आपल्याला मनीष मार्केटमध्ये जायला. तर आपण चला मनीष मार्केटला जाऊ आता, फायनल मनीष मार्केटला जाऊया. आणि ना लहानपणाची बघा ना इथे खेळणी, तर इलेक्ट्रॉनिक, इथे पण वस्तू इलेक्ट्रॉनिकच आहेत, बघू शकता इकडे. हे बघा आयला काय भारी आयटम आहे बघा इकडे, काय घोडा घोडा फिरतोय. लहानपणाला पा खेळायला भरपूर आहेत, मस्त वाटते. चला मित्रांनो तर आपण खालून फिरलोय, आता जाऊया मनीष मार्केटला सीधा, नाही थांबायचं नाही आता. चला मी इकडे आला ना तर काहीतरी तुम्हाला घ्यायचं खरेदी करायला. तिथनं उतरल्यावर स्टेशनवरनं खालीच यायला की तुम्हाला सगळं पाहिजे ते तुम्हाला वस्तू भेटणार. चला आपल्याला जे वस्तू पाहिजे ते काय भेटायला झाले, आपला लक बघूया पुढे काय असेल तर नशीब. चला मी एवढं खाल्लं पण नाही, सकाळपासून उपाशीच आहे. आणि आता फिरतोय एकदम, फिरून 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 चाललो मी आता. आपल्याला कमीत कमी तरी पंधरा वीस मिनटं वीस मिनटं तर लागतील आपल्याला मनीष मार्केटला पोचायला. तर चला आपण भेटूया, बघूया काय आहे ते मनीष मार्केटपर्यंत. तर लाकडापासून बनवलेली फणी आहे, फणी आहे, दाढीकरचा ब्रश आहे आणि दात घासाचे ब्रश पण आहे, ब्रश पण आहे दात घासाचे. आणि ते दाढी करतो आपण ते पण आहे. फक्त दहा रुपये, फक्त दहा रुपये. वा भारी टेक्निकल आहे, बघू शकता इकडे. आणि सगळेजण घेत आहेत, मस्त मस्त. घ्या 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 घ्या, घेऊन घ्या, दहा रुपये काय भेटत नाही. तर आपल्याला पाच दहा मिनटं अंतरावरती आहे अजून मनीष मार्केट. तर आता इथे असे स्टॉल लावलेले आहेत आणि जाऊया आता पुढे पुढे. पण तो आयटम भारी होता, एकदम मस्त मजा आली बघायला. दहा दहा रुपये, दहा दहा रुपये. तर बघू शकता ते लाकडापासून म्हणजे काही वस्तू बनवलेल्या आहेत, म्हणजे तुम्ही बघून आश्चर्य होणार. कारण का लाकडापासून दाढी, फणी आणि ब्रश, म्हणजे कुठं ना कुठेतरी जुनी परंपरा म्हणजे चाललेली आहे. ठीक आहे, चांगली आहे. दहा रुपयामध्ये काय एवढं एवढं नाही, एवढं काय महाग नाही आहे. दहा रुपये म्हणजे मोठी गोष्ट नाही आहे, घेतलं तरी काय हरकत नाही आहे. चालेल, चला बघूया आपण पुढे. मित्रांनो, आपण आता पोचतोय मनीष मार्केटमध्ये. आता आता आपण मनीष मार्केटला पोचलो आहे आणि आता जे काय आपल्याला पाहिजे तर ते आपण बघूया. हा आपला जुना मच्छी मार्केट होता, आता मच्छी मार्केट बांधण्यात आलेला आहे, अजून काम चालू आहे बाकीचं. तर आपण मनीष मार्केटला आता पोचलोय बघा इकडे. तर आता आपण विचारूया मनीष मार्केटमध्ये, कोणाला तरी विचारायला लागेल की आपला जो काय वस्तू बनते ते आता ते विचारून घेऊया आपण, पुढे विचारूया आपण. चला बघूया आपण. मित्रांनो बघू शकता ते एवढे रिंग लाईट आहेत आणि स्टँड पण आहेत आणि हे पण आहेत. नाही आता आपण यांना विचारूया जरा. मित्रांनो, आम्ही पण मनीष मार्केटला तर आलो तर आहे, पण इकडे कोण सांगतच नाही की कोण बनवते म्हणून. बघूया, विचारूया आता काय. बघा हा मार्केटच आहे पूर्ण. चला आपण विचारूया, पहिला आधी विचारून घ्या, नंतर मग आपण सांगूया. चला, हे कपड्याचं शॉप आहे, इकडे सगळे कपडेच भेटतात. आणि माझं काम काय झालं नाही आहे आणि ड्रोन काय माझा बनला नाही, मी लॅपटॉप दिला होता फक्त. लॅपटॉप बनवून मी आता चाललो आता मार्केटमधनं स्टेशनला. तर आता बघूया, आता त्याचे पार्ट बोलते परत ग्रँड रोडला भेटते. आता ग्रँड रोडला परत जाऊन काय फायदा नाही. आता मी जाणार घरी, मला चार पाच घंटे झालेत. आता मी जातो घरी, उशीर झाला मला भरपूर, सकाळी निघालेलो. चला गेल्यावर तुम्हाला एंड करतो. बघा पूर्ण मार्केट आहे, आता हेच मार्केट राहिले फक्त लास्ट. तुम्हाला कपडे बिपडे घ्यायचे असतील तर या इकडे मनीष मार्केट म्हणजे मस्जिदला स्टेशनवरनं उतरून होलसेलमध्ये भेटतात सगळं. चला आता निघूया आपण घरी, भेटूया. तर मित्रांनो हे बघा, हा पण गेट आहे आणि इकडं पण स्टेशन आहे. तर चला आता जाऊया आपण. आता आपलं काय काम झालं नाही काय नाही, भूक तर लागलेली होती पण वडापाव खाऊया काय. चला वडापाव खाऊया. बघू शकता आपली पनवेल गाडी लागलेली आहे, पण आपल्याला पनवेल पण सोडायची आहे. आपली पाठी आहे बेलापूर, तर आपली बेलापूर येईल तर आपण बेलापूर पकडायची गाडी. साडेपाच झालेत, बघू शकता आता आपले लय कंटाळा आला. आता मी बेलापूरच गाडी पकडून झोपून जातो मस्त इथे. चला पुढच्या व्हिडिओ मी घरी गेलो एंड करतो. चला बाय. बघू शकता आपली बेलापूर गाडी आलेली आहे. आपल्याला बेलापूरच पकडायची होती.
चला, आता आपण गाडीमध्ये बसूया आपण आता. चला, आपला टाइम टेबल झालाय. सो मित्रांनो, मी मुंबईवरनं आलो. मला व्हिडिओ एंड करायची होती. मी पहिला आधी आलो, सहा वाजले आणि मी आंघोळ करून आलो. आंघोळ करून फ्रेश बिश झालो. मी आता बसलो व्हिडिओ एंड करायला. आता इथेच व्हिडिओ एंड करूया. आता वाजले सात वीस. तर ज्यांना व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त एंडपर्यंत बघ. चला, शुभरात्र.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.